पत्रकार उमाकांत अहिराव यांनी साक्री तालुक्यातील पिंपळनेर वनपरिक्षेत्र हद्दीतील जंगलातील बेकायदेशीर वृक्षतोडीची तक्रार केल्यामुळे भ्रष्ट वनरक्षक श्रीमती तारा सोरे हे त्यांना धमकावत असून त्यांनी पत्रकार उमाकांत अहिराव विरोधात खोटा गुन्हा सुद्धा दाखल केलाय. त्या संदर्भात साक्री येथील पोलीस उपविभागीय अधीक्षक यांना साक्री तालुका पत्रकार समाजसेवक यांनी निवेदन सुद्धा दिले.
नमस्कार, आपण साक्री शहरात आलेलो आहेत. साक्री शहरात एका प्रतिनिधीवरती एका महिलेने, वनरक्षक महिलेने खोटा गुन्हा दाखल केला आहे असा आरोप देखील करण्यात आलेला आहे. त्या त्याद्वारे पो साक्री पोलीस अधीक्षक, उपाय उप उप विभागीय अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलेले आहे. येथील साक्री तालुक्याचे जे प्रतिनिधी आहेत, पत्रकार जे आहेत ते आलेले आहेत, यांची आपण प्रतिक्रिया जाण जाणून घेणार आहोत.
साधारण चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी साक्री तालुक्यातील पश्चिम पट्ट्यामध्ये वन विभागामध्ये काहीतरी बेकायदेशीर वृक्षतोड किंवा इतर काहीतरी आगी लागण्याच्या काही प्र घटना घडत होत्या आणि त्या संबंधित एका वृत्तपत्राचे जे प्रतिनिधी आहेत उमाकांत अहिरराव हे संबंधित कर्मचाऱ्यांना जाब विचारणा गेले असता त्यांच्यावरच तेथील कर्मचाऱ्यांना, महिला कर्मचाऱ्यांना पुढे करून तेथील कर्मचाऱ्यांनी त्यांच्यावर विनयभंगाचा व इतर गुन्हे पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये नोंदलेले आहेत. वास्तविक पोलीस स्टेशनने कोणतेही प्रकारचे पुरावे न पाहता कथित आरोप, तोंडी आरोपावर, ओरली आरोपावर तो गुन्हा नोंदलेला आहे. अशा प्रकारचा जर आवाज दाबला जात असेल तर मीडिया लोकांनी, मीडियामधील प्रतिनिधींनी, पत्रकारांनी समाजामध्ये समाजाचा आवाज कशा प्रकारे व्यक्त करायचा? असा जर आवाज सरकारी कर्मचारी सरकारी महिला कर्मचाऱ्यांना पुढे करून आणि विनयभंगाच्या केसेस जर नोंदत असतील तर मीडियालाही काम करणं कठीण होईल. म्हणून आम्ही संपूर्ण मीडियाचे प्रतिनिधी सदर डी वाय एस पी ऑफिसला प्रति प्रपत्र देण्यासाठी आलो आणि पुढील कारवाई त्यांची समरीमध्ये त्यांच्यावर जे दोषारोप होतील त्या दोषारोपमध्ये जो दुसरा बी समरी असेल ती त्या बी समरीच्या आधारावर तो गुन्हा कमीत कमी आणि निर्दोष पद्धतीने निपटारा होईल या संबंधीची आम्ही मागणी साक्री डी वाय पी ऑफिसला केलेली आहे.
आरोप जे केल करतात त्यांचा उघडकीस आणण्यासाठी जे प्रतिनिधी करतात त्यांच्या त्यांच्यावर असा प्रे प्रकारे खोटा आरोप लावू शकता लावतात. असा चौ भारतीय चौथा स्तंभाचा आवाज दाबण्यासाठी हे अधिकारी जे आहेत, मजूर अधिकारी हे वारंवार लावत असतात. याच्याकडे गृहमंत्री यांनी लवकरात लवकर तात्काळ चौकशी करून दूध का दूध पाणी का पाणी करावे अशी मागणी होत आहे. आपले काय मत आहे?
आत्ताच चरणमाळ वन पिंपळनेर वन परिक्षेत्रातील चरणमाळ वन परिमंडळातील तीनशे पासष्ट वृक्षांची कत्तलीबाबत पत्रकार उमाकांत अहिराव अहिराव यांनी जे काही आवाज उठवलेला उठवलेला होता, प्रकरण प्रकरण उघडकीस आणलं होतं, त्या प्रकरणामध्ये संबंधित जे अधिकारी होते, कर्मचारी होते, ते दोषी आढळून येत आहेत हे जवळपास निश्चित झाल्यावर त्यांना जी काही भीती होती की संबंधित व्यक्ती पत्रकारांनी जो को कोणता भ्रष्टाचार किंवा वृक्षांची कत्तल बा कत्तलीची बाब उघडकीस आणली, त्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना कुठेतरी धाक निर्माण झाला, भीती निर्माण झाली की आपण केलेलं काळा बाजार हा उघडकीस येणार आहे. त्या अनुषंगाने आपला भ्रष्टाचार, आपले गैरकृत्य उघडकीस येऊ नये म्हणून मुद्दामहून कायद्याचा गैरवापर करून महिलांना पुढे करून पोलीस स्टेशनमध्ये खोटी विनयभंगाची
विशेष म्हणजे त्या महिला त्या महिला कर्मचारी उमाकांत अहिराव यांना आधी सांगत होते की जर समजा ह्या चौकशी चौकशी जर पूर्ण झाली आणि याच्यात मी दोषी आढळली तर माझ्या नोकरीवर, माझे मुलं बाळ उघड्यावर पडतील वगैरे या प्रकारचे. आणि त्याच्यानंतर त्या महिलेने आत्महत्येची धमकी दिली होती उमाकांतजवळ. या
किती किती वृक्षांची तोड केलेली आहे असं उमाकांत म्हणतोय.
तीनशे पासष्ट वृक्षांची.
आपण एकंदरीत पाहिलं तर तालुक्यात अनेक जंगले आहेत, पण एकाच अधिकाऱ्याचा जो भाग आहे तिथं तीनशे पासष्ट वृक्षांची तोड होते, ते बी सागवानाची. एकंदरीत पाहिलं तर पुष्पा थ्रीसुद्धा पिक्चर तालुक्यात निघू शकतो अशी अवस्था निर्माण झालेली आहे. गृहमंत्री, एस पी अधिकारी, वनरक्षक अधिकारी यांनी तात्काळ चौकशी करून हा का बाजार थांबणार का अशी प्रश्न देखील पडत आहो.